आता स्पष्ट आणि सुंदर दृष्टी मिळवा संदेश चष्मा घर सोबत. मोफत डोळे तपासणी, नवीन कलेक्शन, आकर्षक ऑफर्स आणि सवलती. नवीन अल्ट्रासोनिक मशीनद्वारे चष्म्याची लाईफ टाईम सर्व्हिसिंग फ्री. डोळ्यांचा नंबरचा चष्मा अर्जंट बनून मिळेल. उत्तम दर्जा आणि योग्य किंमत. कॉलेजच्या मुलामुलींसाठी स्टायलिश चष्मा आता आपल्या बजेटमध्ये. नंबरचा चष्मा असो किंवा गॉगल, निवडा फक्त सर्वोत्तम. तेव्हा आजच भेट द्या संदेश चष्माघर, bus stand complex, Sangamner. Proprietor Amol Deshmukh, 9150290290 आणि 9270344174. कल्याण निर्मल विशाखापट्टणम या राष्ट्रीय महामार्गावरील पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील अपूर्वा पेट्रोल पंपाजवळ बुधवारी दुपारी 12च्या सुमारास दुचाकी आणि चारचाकी वाहनाची समोरासमोर धडक झाली. यामध्ये दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झालाय. तिसगावकडून नगरकडे जात असलेली स्कॉर्पिओ गाडी आणि करंजीकडून देवराईकडे जाणारी दुचाकी यांची समोरासमोर जोराची धडक झाली. या अपघातामध्ये सोमनाथ माणिक पालवे, अंदाजे वयवर्ष 25 आणि किरण पोपट कारखेले, अंदाजे वयवर्ष 24, दोघेही राहणार त्रिभुवनवाडी, तालुका पाथर्डी यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. तर अपघातामध्ये दुचाकीचा अक्षरशः चुराडा झालाय. मढी येथील अपघातग्रस्त स्कॉर्पिओ गाडीतील एका महिलेला देखील या अपघातामध्ये मार लागलाय. अपघातानंतर पोलीस कर्मचारी अल्ताफ शेख, आबासाहेब अकोलकर, भैया बोरुडे, शेखर मोरे, रवी सादरे, संजय कारखेले, अंबादास कारखेले, अशोक पालवे, रवी कारखेले, चंद्रशेखर अकोलकर, ज्ञानेश्वर घोरपडे, रवी भापसे, पत्रकार विलास मुखेकर यांनी तात्काळ दोनही तरुणांना रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पाथर्डीला हलवलं. अपघातानंतर मोठ्या संख्येनं इथं वाहतूक कोंडी झाली. पोलिसांसह उपस्थित तरुणांनी तात्काळ वाहतूक कोंडी बाजूला करत रस्ता सुरळीत करून दिला. तर काल मंगळवारी देखील पाथर्डी, करंजी, तिसगाव, मिरी परिसरामध्ये अपघाताच्या घटना घडल्यात. मढी मायंबाकडे दर्शनासाठी जाणाऱ्या कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथील एका भाविकाचा त्या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.